खेडकरवाडी नगरीमध्ये महात्मा बसवेश्वर सार्वजनिक गणेश मंडळाच्या आरतीच्या निमित्तानं आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या सर्वांची भेट महालक्ष्मीच्या सणाच्या निमित्तानं बाहेर राहणारे सर्वच आपले गावातील समाज बांधव आज एकत्रित आहेत, त्यामुळं भेट होते या निमित्तानं या ठिकाणी येता आलं. या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे किशन मामा शिंदे, व्यासपीठावरील माझ्यासोबत आलेले सर्व सहकारी, वेळेअभावी नावं घेत नाही कारण सहा वाजताची आरती पुढची होती. मारोतराव हुशार आहेत,
बोला की. हां,
मारोतरावनी तर म्हणजे सांगितलं त्यामुळे यावंच लागलं, पण अशोकराव खेडकरी इथं नसताना त्यांचे दहा फोन झाले,
टाकलंच नाही का तुमची?
त्यामुळे आयत्या वेळी आपल्या सर्वांच्या भेटीचा योग आल्याच्या नंतर या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या सोबतचे सर्व सहकारी,
एच डी कोटकचं.
गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, आमचे माधवराव झरे आणि त्यांचे सर्व सहकारी, शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपल्या सेवा जनशक्ती पार्टीचे शाखा प्रमुख विश्वनाथ नेळगे आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक, तरुण कार्यकर्ते, माता भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, मी सर्वप्रथम आपल्याला माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या वतीनं आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं गणेश उत्सवाच्या आणि महालक्ष्मीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा हा महालक्ष्मीचा सण आहे आणि सणाच्या निमित्तानं सर्वच आपले माता भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते, बाहेर राहणारे गावातील सर्वच जण आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यानिमित्तानं आपली भेट व्हावी म्हणून आवर्जून या ठिकाणी येण्याचा योग आला. आता योग आला आणि सर माईक हातात दिले, बोलावंच लागतंय, त्यामुळं आपल्या सर्वांना शुभेच्छा देताना पुढच्या आरतीला जायचं असलं तरीही लक्ष्मणरावांनी विषय काढला म्हणून अर्धवट खुलासा करण्यापेक्षा थोडासा आपल्याला खुलासा सोशल मीडियावर चांगल्या पद्धतीनं झालेलाच आहे किंवा टीव्ही चॅनललाही बातम्या आल्यात, सोशल मीडियावर आहे, प्रिंट मीडियामध्ये सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. आपण या लोहा कंधारच्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार मतदारांपैकी वीरशैव लिंगायत समाजाचं बावन्न हजार मतदान आहे.
आणि असं असताना सुद्धा आम्ही कुठेतरी गुलामीत राहिल्यासारखं वाकून झोकून राहणं हे आपल्याला परवडणारं नाही. शिवा संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशातल्या पाच राज्यामध्ये आपण स्वाभिमानाने समाज उभा केलेला असताना लोहा कंधार मधला समाज जर दबक्या आवाजात राहिला तर दिव्याखाली अंधार होईल. आणि म्हणून आपण जेव्हा स्वाभिमानानं जगतो तेव्हा कुठलीही घटना घडली तर त्याला आपण सामर्थ्यशाली आहोत हे दाखवण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून परवाच्या दिवशी मी फुलवळ गणातल्या काही तांड्यांवर अशा संध्याकाळच्या बैठका घ्यायला गेलो. रात्री आम्हाला साडेबारा वाजले आणि साडेबारा वाजता मला आपल्या सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मोठ्या कापसीचा कोणी एक संतोष वडवळे नावाचा मराठा समाजाचा एकनाथ पवारचा कार्यकर्ता, दुसरा त्याच ठिकाणचा किरण गव्हाणे नावाचा मराठा समाजाचा एकनाथ पवारचा कार्यकर्ता, तिसरा जुन्या लोह्यातला रुद्रा भोसकर हाही मराठा समाजाचा एकनाथ पवारचा कार्यकर्ता आणि चौथा अविनाश कल्याणकर हाही मराठा समाजाचा आणि एकनाथ पवारचा कार्यकर्ता, यांनी भक्तिस्थळाबद्दल अपमानास्पद अशा प्रकारची पोस्ट टाकलेली आहे असा मला यांनी निरोप दिला. भक्तिस्थळ आणि मनोहर धोंडे अशा दोन पोस्ट टाकल्या. मनोहर धोंडेची काय पोस्ट टाकली, यांची अवकात पाच हजाराची आहे. मी मागे सांगितलं दोन हजार नऊ ला आठ हजार मतं पडले. प्रताप चिखलीकर शिवाजी पुतळ्याच्या उद्घाटनातही बोलला की यांची अवकात तीन हजाराची आहे आणि आता यांचे कार्यकर्ते यांची अवकात पाच हजाराची आहे म्हणतायत. माझी अवकात काढू द्या, ती माझी अवकात निघत नाही, बावन्न हजार लिंगायताची अवकात आहे ती. मी तेही सहन केलं असतं, परंतु भक्तिस्थळाबद्दल राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची समाधी असलेल्या भक्तिस्थळाबद्दल अपमानास्पद अशा प्रकारची पोस्ट टाकली हे मला रात्री उशिरा कळालं. मी आमच्या पदाधिकाऱ्यांना, शुभम घोडके असेल किंवा आपलं तालुका अध्यक्ष हनुमंत लांडगे यांना सांगितलं की यांच्या माकडांना फोन करून सांगा आणि त्या पोस्ट डिलीट करा म्हणा, प्रकरण वाढवू नका. त्यातल्या दोघा तिघांनी डिलीट केल्या, पण एक त्यातला होता त्यांनी डिलीट केली नव्हती. आणि म्हणून आपले कपिल भालके इथं आहे, आपले ही छोटे कार्यकर्ते आहेत, कपिल भालके किंवा आमचा अरुण रायकवाडे, नागेश माचुंद्रे, ही दोघं चौघ जण, आमचे रवी होळगे, हे दोघं चौघ जण खालून गावातून आपल्या ऑफिसकडे येत असताना स्मशानभूमीजवळ ज्यांनी पोस्ट केली होती त्याची भेट झाली. त्यांनी त्यांना विचारलं, तू पोस्ट डिलीट केली नाही? त्यांनी सांगितलं, ऑफिस पुढे या, तिथं सांगतो. आपले चारच कार्यकर्ते होते, पण ते धोंडेचे कार्यकर्ते आहेत. ते चौघच असले तरी.